नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir only ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आजच्या सेशनमधला कन्सेप्ट हा खूप सोपा आहे. तुम्हाला एकदम मी एक एक कन्सेप्ट मी बारीकीने समजून सांगणार आहे. बघा, हा जो कन्सेप्ट आहे तुमचा ऍक्टिव्ह आणि पॅसिव्हच्या संदर्भातला आहे. बघा, काही गोष्टी मी सांगणार आहे, ह्या जर लक्षात आलं तर तुम्हाला ऍक्टिव्ह पॅसिव्हच्या वाक्यरचना ह्या शंभर टक्के कशा सोडवायच्या हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, पहिली जी गोष्ट आहे, पहिलं म्हणजे तुम्हाला tense, बघा tense आणि हेल्पिंग verbs, हेल्पिंग verbs हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे की ह्यांची सूत्र, ह्या दोन्हींची काय सूत्र हे तुम्हाला पाठ असणं गरजेचे. बघा, त्याच्यामध्ये अं, आता जसं की बघा सिम्पल प्रेझेंट tense तर सूत्र काय, subject plus V one S E S plus object. आता ह्याचं पॅसिव्हचं सूत्र काय असणार आहे, object plus am is are, नंतर आहे V three plus by plus E S. बघा, मी काय तुम्हाला शॉर्ट ट्रिक काही सांगणार नाहीये, कारण की ट्रिक सांगितलं तर तुम्ही कन्फ्यूज होऊन जाल. मग त्यासाठी तुम्हाला थोडासा मेहनतीचा रस्ता आहे, पण तुमचे शंभर टक्के तुमचे कन्सेप्ट क्लिअर होते. बघा, तुम्हाला tenses आणि हेल्पिंग verbs यांची सूत्र तुम्हाला पाठ असणं गरजेचं. आता हेल्पिंग verbs म्हणजे काय असतात की तुमचे मॉडल ऑक्झिलरी verbs, जसे की बघा can, could, should, नंतर आहे तुमचं वूड, नंतर आहे मस्ट, नंतर आहे मे. हे जे काय आहे यांना आपण हेल्पिंग verbs म्हणतो. बघा, त्यासाठी तुम्हाला काळ हे व्यवस्थित तुम्हाला माहित असणं गरजेचे आहे. आता बघा, ज्यावेळेस तुम्ही कुठलीही इंग्रजीची वाक्यरचना घेता त्याचा एक कन्सेप्ट काय बघा, बघा हा एक वेगळा झाला कन्सेप्ट. त्याच्यानंतरच बघा, वाक्यरचना इंग्रजीची कुठलीही असू द्या, मराठीची असो की इंग्रजीची असो, त्याचा एक कन्सेप्ट आहे. जसे की बघा, सब्जेक्ट नंतर व्ही आणि प्लस ऑब्जेक्ट. म्हणजे बघा, वाक्यामध्ये कर्ता असतो, बरोबर. त्याच्यानंतर काय असतं की एक वर्ब असतं, त्याच्यानंतर काय असतं, एक ऑब्जेक्ट असतं. जसे की बघा, मी गावाला जातो, बरोबर, मी गावाला जातो, हे झालं तुमचं सब्जेक्ट, हे झालं ऑब्जेक्ट आणि हे झालं तुमचं वर्ब. आता इथं मी काय सांगितलंय, सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट. बघा, तुम्ही लाईट गेल्यानंतर तुम्ही जे म्हणजे बघा, तुम्हाला एक उदाहरण देतो मी की तुम्ही जेवण करताय आणि जेवण करता करता तुमची लाईट गेली, घरातली, अंधार पडलाय, त्या अंधारामध्ये बघा तुम्ही जेवण करताना तो घास तुमच्या मुखातच जाणार आहे ना, का दुसरीकडे अजून कुठं जाणार आहे का? नाही, राईट. मग तुम्ही असं खावा किंवा फिरवून खावा, तुमच्या मुखातच तो घास जाणार आहे. म्हणजेच तुम्हाला सांगायचं काय की हा ऑब्जेक्ट इथं असला काय आणि इकडं असला काय, म्हणजे बघा इथं सब्जेक्ट ऑब्जेक्ट वर्ब हे जरी असं असलं किंवा असं जरी असलं तरी काही त्याचा फरक पडत नाही. ओके, त्याचं काय एवढं काय हे नाही. आता हे झालं तुमचं ऍक्टिव्हचं. आता पॅसिव्हचं बघा, पॅसिव्ह मध्ये काय होतं की हा ऑब्जेक्ट सुरुवातीला येतो आणि हा सब्जेक्ट शेवटी जातो आणि वर्ब आहे तसाच मध्ये राहतो. बघा तुम्ही कुठलंही पॅसिव्हचं सूत्र घ्या, त्याची सुरुवाती नेहमी कशाने असते, ऑब्जेक्टने असते. आणि त्याच्यामध्ये लक्षात काय ठेवायचं की तुम्हाला वर्बचं थर्ड फॉर्म, काय वर्बचं थर्ड फॉर्म सगळ्या पॅसिव्हच्या वाक्यरचनांमध्ये काय वर्बचं थर्ड फॉर्म हे सगळीकडेच येतं. बघा आता मी तुम्हाला काय सांगितलं होतं की तुम्हाला टेन्सेसची सूत्र पाठ करायची का, कारण की बघा काही ठिकाणी वर्बचं फर्स्ट फॉर्म आहे, काही ठिकाणी सेकंड आहे, काही ठिकाणी वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि त्याला I N G आहे, काही ठिकाणी थर्ड फॉर्म आहे, राईट. आता हे झालं टेन्सेस मध्ये, कशात ऍक्टिव्ह voice, पण तसं पॅसिव्ह मध्ये नाही. पॅसिव्ह मध्ये सगळीकडे तुम्हाला काय करायचं, वर्बचं थर्ड फॉर्मच घ्यायचं. ओके, हे लक्षात आलं तुमच्या. बघा हे झालं ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह मध्ये काय होईल, सुरुवातीला ऑब्जेक्ट, नंतर वर्ब आणि नंतर मग सब्जेक्ट, म्हणजे आदला बदल होईल. म्हणजे तुम्ही हे मी गावाला जातो किंवा मला गावाला पाठवलं जातं, राईट, मला कोणतरी पाठवतंय हे की नाही, त्यावेळेस काय होईल की तुम्हाला ते वाक्य तुम्ही पॅसिव्ह मध्ये बनवणार. ओके, आता हा एक कन्सेप्ट झाला. त्याच्यानंतर तुम्हाला लक्षात काय घ्यायचंय की वाक्यांचे प्रकार. बघा तुमचे tense क्लिअर झाले, तुम्हाला हे वाक्यांचा कन्सेप्ट लक्षात आला, हे जर लक्षात आलं तर तुम्हाला वाक्यरचना सोडवण्यास मदत होईल. त्यासाठी तुम्हाला थोडीशी सूत्र पाठ असणं गरजेचे आहे, tenses आणि हेल्पिंग वर्बचे. आता त्याच्यानंतरचा जो कन्सेप्ट आहे तो आहे तुमचा वाक्यांचा प्रकार, म्हणजेच टाइप्स ऑफ सेंटेन्सेस. बघा आता ह्याच्यामध्ये तुम्हाला चार प्रकारच्या वाक्यरचना आहेत. पहिले आहे तुमची असर्टिव्ह सेंटेन्स, दुसरा आहे इम्पेरेटिव्ह सेंटेन्स, तिसरा आहे तुमचं इंट्रागेटिव्ह, नंतर आहे चौथं एक्सक्लामेटरी.
बघा, आता तुम्हाला एखादं वाक्य दिलेलं आहे परीक्षेमध्ये किंवा तुम्ही ऍक्टिव्हचं वाक्य तुम्हाला दिलेलं आहे. आता ते वाक्य कुठल्या प्रकाराचं आहे हे जर तुमच्या लक्षात आलं तर तुम्हाला passive voice त्याचं बनवताना काही अडचण येणार नाही. जसं की बघा, आता असर्टिव्ह सेंटेन्सचे दोन प्रकार आहेत, एक म्हणजे पॉझिटिव्ह आणि दुसरं म्हणजे निगेटिव्ह. आता इम्पेरेटिव्ह सेंटेन्स म्हणजे काय असतं की त्याची सुरुवात कशाने असते, वर्बने असते, बरोबर. नंतर इंटरोगेटिव्ह सेंटेन्स म्हणजे काय, ह्याचे पण दोन प्रकार, एक म्हणजे डब्ल्यू एच क्वेश्चन आणि एक म्हणजे व्हर्बल क्वेश्चन. ओके, आता एक्सक्लेमेटरी सेंटेन्स म्हणजे काय असतं की तुमचं वाक्य असतं, त्यांची सुरुवात ही व्हॉट आणि हाऊ आणि शेवटी उद्गारवाचक चिन्ह असतं. बघा, हे वाक्यांचे प्रकार आहेत. हे जर तुमच्या लक्षात आले की हे नेमकं वाक्य कुठल्या काळातलं आहे, सॉरी कुठल्या प्रकारातलं आहे आणि त्याचा काळ कोणता आहे आणि त्यांचं सूत्र कोणतं आहे. बघा, वाक्य आहे तुमचं पॉझिटिव्हचं आणि तुम्ही त्याला बनवताय पॅसिव्ह मध्ये निगेटिव्ह मध्ये, नाही ना होणार तसं, राईट? मग तुमचं चुकीचं होणार. म्हणजे वाक्य तुमचं पॉझिटिव्ह मध्ये आहे त्याला तुम्हाला पॉझिटिव्ह मध्येच त्याचं तुम्हाला काय करायचंय, पॅसिव्ह व्हॉइसचं तुम्हाला ट्रान्सफर त्याला त्याच्यामध्ये करायचंय. बरं, बघा आता सपोज इंटरोगेटिव्ह इम्पेरेटिव्ह सेंटेन्स आहे, म्हणजे असे वाक्य की ज्यांची सुरुवात ही कशाने झालेली आहे, वर्बने झाले. अशा वाक्यांचं पण passive voice होतं ना, पण ते तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की ते कुठल्या प्रकारामध्ये आहे. हे जेव्हा तुमच्या लक्षात आलं मग तुमचं passive voice तुम्हाला त्याचं सूत्र आठवायचे आणि लगेच वाक्यरचना बनवायची. बघा, त्याच्यानंतर आहे तुम्हाला वर्ब्स. आता हे झाले तुमचे टाइप्स ऑफ सेंटेन्स, तुम्हाला एकदम शॉर्टकटमध्ये सांगितले. त्याच्यानंतर येतं बघा तुम्हाला tense आणि Helping verbs, sorry tense आणि tense आणि Helping verbs हे जर तुम्हाला क्लिअर करायचे असतील तर तुम्हाला I button मध्ये मी त्याची प्लेलिस्ट दिलेली टेन्सेसची, आणि प्लेलिस्टवर जा चॅनलवर, तुम्हाला त्याच्यामध्ये प्रत्येक काळाचं मी एक्सप्लेनेशन केलेलं आहे मराठीमध्ये, इंग्रजीत, आणि त्यांची सूत्र, त्याचं ऍक्टिव्ह आणि त्याचं पॅसिव्ह सगळे कन्सेप्ट क्लिअर केले. एकाच टेन्सवर माझे काहीतरी दहा ते बारा व्हिडिओज आहेत, पूर्ण डिटेल्समध्ये आहेत, बघून घ्या. तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण भेटेल, तसं नसेल तिथं नाही भेटली तर तुम्ही सरळ चॅनलवर प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. प्रत्येक काळाची सेपरेटली त्याची काय बनवलेली प्लेलिस्ट बनवलेली आहे. ओके, तुम्हाला I button मध्ये पण भेटून जाईल. बघा, त्याच्यानंतरचा जो कन्सेप्ट आहे तुमचा वर्ब्स. बघा, आता तुम्ही ऍक्टिव्ह voice passive voice बनवताय तर मग तुम्हाला हे वर्ब्स माहिती असणं गरजेचे आहे. वर्ब्स म्हणजे काय, क्रियापद, राईट. काही क्रियापद तुम्हाला पाठ असणं गरजेचे आहे. थोडक्यात काही तुम्हाला जे बाजारामध्ये बुक्स वगैरे असतात त्यात तुम्ही दिलेले असतात की कॉमन वर्ब्स, म्हणजे तुम्हाला थोडीशी एक आयडिया येऊन जाईल की वर्ब्स मध्ये काय फरक असतो. जसं की बघा, काही वर्ब्स बघा असे असतात, टू गो, वेंट, गॉन. बघा दुसरा वर्ब्स देतो कट, कट, कट. तिसरा बघा टॉक, टॉक, टॉक. ओके, आता चौथं बघा टीच, टॉट, टॉट. बघा आणि एक तुम्हाला वर्ब देतो लाय, लाईड, लाय. आता बघा ह्याच्यामध्ये गंमत काय की तुम्हाला वर्ब्स हे पाठ असणं गरजेचे आहेत. थोडे बहुत, मी असं नाही म्हणत की सगळे वर्ब्स पाठ करा. साधारण एक तुम्हाला शंभर दीडशे जरी वर्ब्स पाठ राहिले जे की आपले कॉमनली यूज केले जातात ते जरी पाठ राहिले तरी तुम्हाला इनफ आहे तुम्हाला वाक्यरचना सोडवण्यासाठी. बघा तुम्हाला फर्स्ट फॉर्म माहिती असला पाहिजे, हा फर्स्ट, हा सेकंड आणि थर्ड. बघा तुम्हाला जर पेपरमध्ये जर आलं असेल, आता पेपरमध्ये जर आलं असेल टीच, है की नाही, he is teaching us. आता ह्या टीचिंगचा तुम्हाला थर्ड फॉर्म माहिती असला पाहिजे ना, तरच तुम्हाला वाक्यरचना बनवता येईल, राईट. तुम्हाला ह्या गोचा तुम्हाला थर्ड फॉर्म माहिती असला पाहिजे, कारण की passive voice मध्ये काय असतं की तुम्हाला सगळे थर्ड फॉर्म वापरायचे. आणि बघा काही ठिकाणी वर्ब्स, आता बघा इथं लाय, लाईट, लाईट, आता ह्याला तुम्हाला I N G वापरायचे. जसं की बघा एल I E, आता ह्याला तुम्हाला I N G वापरायचे. आपला नियम काय म्हणतो की तुम्हाला ई काढायचे आणि I N G, असं होतं का? L double I I N G नाही होत, मग L Y I N G असं होतं. बघा त्यासाठी तुम्हाला काही वर्ब्स हे माहिती असणं गरजेचे, वाक्यांचे प्रकार तुमच्या लक्षात आले पाहिजे, टेन्सची सूत्र लक्षात आली पाहिजे. आणि त्याच्यानंतर आहे महत्वाचा मुद्दा, बघा वर्ब्स क्रियापद करून घ्या. त्याच्यानंतर आहे सगळ्यात महत्वाचा मुद्दा, जे तुम्ही सब्जेक्ट वापरता, जसे की बघा I, we, you, he, she, it, ह्यांच्या पुढे टू बीची रूपं. जसं की बघा मी तुम्हाला टू बीची रूपं सांगतो. टू बीची रूपं म्हणजे काय, जसं की बघा ॲम, is, R, okay. त्यानंतर येतं तुमचं do, does, नंतर आहे डीड, नंतर आहे have, has, हॅड. ओके, त्यानंतर येतं तुमचं वॉज, वर. आता हे कुठल्या सब्जेक्ट नंतर वापरायचं हे जर तुमच्या लक्षात आलं तर तुमच्या हे ग्रामर तुम्हाला शंभर टक्के लक्षात येऊन जाईल. जसं की बघा, आय असेल तर काय करायचं तुम्हाला, ॲम घ्यायचे. ओके, प्रेझेंट असेल तर ॲम, पास्ट असेल तर वॉज. ओके, आता I simple present tense मध्ये असेल तर काय घ्यायचंय, do. Okay, नंतर ह्याच्यात असेल, बघा मी तुम्हाला एक एक सगळं क्लिअर करून देतो. पहिला आपण ॲम is आरचा कन्सेप्ट क्लिअर करू. बघा, आय असेल तर काय वापरायचं तुम्हाला, am. Okay, he, she, it आणि नेम असताना काय, इज, आणि we, you, दे असताना काय, आर वापरायचे. ओके, हे लक्षात घ्या, हे लिहून घ्या, कारण काय होतं की बऱ्याच मुलांचं ह्याच्यामध्ये कन्फ्युजन होतं. त्यानंतर हे बघा, वॉज आणि वर. बघा, आय, ही आणि शी, इट असताना वॉज आणि we, you, दे असताना वर. म्हणजे लक्षात काय घ्यायचं की एक वचनी कर्ते असतील त्यावेळेस काय वापरायचं, वॉज, अनेक वचनी कर्ते असताना काय, वर. आता इथं आय असेल तर ॲम, एक वचनी कर्ते असताना इज आणि अनेक वचनी कर्ते असताना आर वापरायचं. आता ह्याच्यानंतर आहे तुमचं do, does, did. बघा एकदम सोप्यात सांगतोय, लिहून घ्या हे, म्हणजे काय होईल की तुम्हाला याचा सराव करताना त्रास होणार नाही आणि आठवणीत लगेच लक्षात येऊन जाईल. बघा, आता आहे do, does आणि डीड. बघा, I, we, you आणि दे हे असताना तुम्हाला काय वापरायचे, डू. नंतर आहे ही, शी, नेम असताना डज. आणि ह्या दोन्ही कर्त्यांच्या म्हणजे ह्या सगळ्यांसाठी तुम्ही डीड पण घेऊ शकता. म्हणजे जर तुमचं वाक्य सिंपल पास्ट टेन्स मध्ये निगेटिव्ह असेल तर तुम्ही कुठलाही कर्ता घ्या, त्यासाठी तुम्ही डीड वापरू शकता. ओके, फक्त याच्यामध्ये कन्सेप्ट काय तुम्हाला घ्यायचा आहे, डू डजचा. म्हणजे I, we, दे असताना डू आणि ही, शी, नेम असताना डज. आणि ह्या सगळ्या कर्त्यांकरिता ज्यावेळेस डीडचा वापर असेल तर तुम्ही कुठल्याही कर्त्याला डीड वापरू शकता. ओके, त्यानंतरचा कन्सेप्ट आहे तुमचा have, has, had. बघा, have, has, had.
बघा, I, we, you आणि दे असताना काय वापरायचे तुम्हाला? Have. He, she, name असताना हॅज. आणि ह्या सगळे कर्ते असतील त्यांच्या पुढं, म्हणजे परफेक्ट पास्ट टेन्स असेल तर सगळ्यांच्या पुढे तुम्हाला काय घ्यायचंय? हॅडच घ्यायचंय. त्याच्यामध्ये काय असं काय हॅव सारखा कन्सेप्ट नाहीये. जसे की बघा, I, we, you, दे असेल तर have, he, she, name असेल तर हॅज, आणि परफेक्ट पास्ट टेन्स असेल किंवा हॅड टू असेल तर ह्यातलं कुठलाही कर्ता घ्या, त्याच्या पुढे तुम्हाला काय हॅडच वापरायचंय. हे जर तुमचे कन्सेप्ट क्लिअर असतील हे जर तुमचे कन्सेप्ट क्लिअर असतील तर तुम्हाला हे शंभर टक्के तुम्हाला ऍक्टिव्हचं पॅसिव्ह हे तुम्हाला शंभर टक्के समजून जाईल. आता ह्याच्यानंतर आहे तुमचा शेवटचा कन्सेप्ट. बघा, तुम्हाला वाक्यातनं सब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट शोधता आलं पाहिजे. बघा, तुम्हाला एक ट्रिक सांगतो. सब्जेक्ट शोधण्यासाठी तुम्हाला काय करायचं, वाक्यातनं पहिल्यांदा वर्ब शोधायचंय, त्याला प्रश्न विचारायचा कोण. जसं की बघा, मी गावाला जातो, यातनं तुम्हाला वर्ब शोधला हा, आहे की नाही, ह्या, ह्याला प्रश्न विचारायचा कोण जातो, मी, म्हणजे भेटलं उत्तर, म्हणजे हे झालं तुमचं सब्जेक्ट. सब्जेक्ट भेटलं तर की हे झालं तुमचं ऍक्टिव्ह voice. आता ऑब्जेक्ट शोधण्यासाठी बघा, ऑब्जेक्ट शोधण्यासाठी तुम्हाला पण सेम प्रोसेस करायची, पण प्रश्न विचारायची पद्धत वेगळी थोडीशी. पहिल्यांदा काय करायचं तुम्हाला वाक्यातनं, अं, तुम्हाला वर्ब फाइंड आउट करायचंय आणि त्याला प्रश्न काय विचारायचा आहे, काय आणि कोणाला. ओके, मग तुम्हाला काय मेन ऑब्जेक्ट भेटेल. जसे की बघा, तुम्हाला एक वाक्यरचना देतो, मग लक्षात येईल. पत्र लिहिलं जातं, बरोबर. आता यातनं तुम्हाला काय करायचंय, फाइंड आउट करायचं वर्ब. आता कोणाला लिहिलं जातंय असं म्हणलं तर उत्तर भेटतंय का तुम्हाला? नाही. काय लिहिलं जातंय? पत्र. मग भेटलं तुम्हाला ऑब्जेक्ट, म्हणून हे काय झालं तुमचं passive voice, बरोबर. आता मला तिकडे पाठवलं जातं. आता याच्यात वर्ब काय, पाठवलं जातं. आता याला मी जर म्हणलं काय पाठवलं जातं म्हणलं तर उत्तर भेटते का? नाही. मग ते तुम्हाला कोणाला हा प्रश्न विचारेल, कोणाला पाठवलं जातं? मला. म्हणजे तुम्हाला भेटलं ऑब्जेक्ट. बघा जिथं तुम्हाला ऑब्जेक्ट भेटतं हे दोन प्रश्न विचारून मेन ऑब्जेक्ट, मग ते झालं तुमचं मेन ऑब्जेक्ट. ओके, पण जर ते वाक्य तुमचं ऍक्टिव्ह आहे का पॅसिव्ह आहे हे जर तुम्हाला आयडेंटिफाय करायचं असेल तर हे बघा, तुम्हाला पहिल्यांदा काय करायचंय, सब्जेक्ट. बघा वर्ब शोधायचंय, त्याला प्रश्न विचारायचा आहे कोण. जर कोण हा प्रश्न विचारल्यानंतर जर तुम्हाला उत्तर भेटलं तर ते झालं सब्जेक्ट, आणि उत्तर जर नाही भेटलं म्हणजे सब्जेक्ट जर नाही भेटलं ते झालं ते तुमचं पॅसिव्ह. बघा सोपी ट्रिक आहे, लक्षात घ्या. आणि ह्यानंतर आपण ऍक्टिव्ह पॅसिव्हला सुरुवात करू. तुम्हाला काळांचा क्रम नुसार मी तुम्हाला ऍक्टिव्ह पॅसिव्हच्या वाक्यरचना घेईन, त्यांची सूत्र घेईन, ते लक्षात कसे ठेवायचे हेही सांगेन. तर तोपर्यंत मित्रांनो, सॉरी, जर तुम्हाला लेक्चर आवडलं असेल तर प्लीज आमच्या लेक्चरला एक नक्की लाईक करा आणि नवीन असेल तर चॅनलला फॉलो करा. पुढील सेशनमध्ये जे मी आता सांगितले ते करून घेणार आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.